अमोलदादा, आता प्रचाराची रंगत वाढत चाललेली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आपण दिघंची गावामध्ये अ, लोकांच्या भेटीगाठी आणि अ, प्रचार करत आहात. एकंदरीत लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. नानांचे कार्य आणि नानांची प्रतिमा बघून लोकांना खूप आनंद होत आहे की एक सरळमार्गी व्यक्ती आज जिल्हा परिषदसाठी उमेदवार म्हणून उभा आहे. चांगला प्रतिसाद आहे आणि आम्ही नक्की यशस्वी होणार हा मला आत्मविश्वास आहे.
अ, प्रचार करत असताना आपण लोकांना काय विनंती करताय?
नाना सरळमार्गी आहेत, नानांसाठी मदत करा आणि मतदानाचं योगदान द्या.
अ, एकंदरीत लोकांचा प्रतिसाद कसा आहे? लोक काय आहे, नक्की काय भावना आहेत लोकांच्या?
खूप छान आहे, खूप छान प्रतिसाद आहे आणि यशस्वी होणार याची खात्री आहे.
अ, एक मुलगा म्हणून अ, हा जो प्रचाराचा जो अजेंडा आहे तो आपण आता ही प- आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. लोकांच्या अ, आपण मोठे व्यावसायिक आहात आणि गेले आठ दहा दिवस झालं आपण नानांसाठी रात्रंदिवस सकाळपासून रात्रीपर्यंत प्रचार करताय. अ, तर एक मुलगा म्हणून अ, कसं वाटतंय आपणाला हे? काय सांगाल?
मुलगा म्हणून अभिमान वाटतोय. नानांच्या उमेदवारीसाठी गावातून आणि ह्या आपल्या मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे आनंद आहे मला.
अ, एकंदरीत आता आपणाला जो नानांच्या विजयाचा मार्ग कसा दिसतोय काय?
शंभर टक्के शंभर टक्के निवडून येणार आणि भरघोस मताने निवडून येणार.
नाना, आज प्रचाराची सांगता होणार आहे आणि आपले जे चिरंजीव आहेत अमोलदादा, अमोल शेठ, हे यांनी प्रचारामध्ये एक अ, चांगल्या पद्धतीची भूमिका त्यांनी राबवलेली आहे आणि ते वन टू वन लोकांना जाऊन भेटतायत. काय सांगाल आपण एक अ, वडील म्हणून?
माझा मुलगाच प्रचारामध्ये नाही तर असंख्य माझे सहकारी मतदारसंघातून माझ्यासाठी भरपूर प्रयत्न करता करतात. असंख्य लोकांचा सहभाग आहे, मला माझ्यावर प्रेम आहे, त्यामुळे माझ्यासाठी भरपूर मतदारसंघातून मला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आज आपल्या दिघंची गावामध्ये आपण फिरत असताना आता जो लोकांच्या भेटीगाठी करताय, काय लोक लोकांच्या काय भावना आहेत, काय म्हणतायत लोक?
लोक निश्चित आपल्याला मतदान करून चांगल्या असंख्य बहुमताने निवडून देतील असं मला खात्री आहे.